जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे सहा. लेखक राजेंद्र लाहनू जाधव, अभि वाचन राजेंद्र लाहनू जाधव. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये एक सलीम शेख नावाचा सिक्युरिटी गार्ड होता. सिक्युरिटी गार्ड त्या हॉटेलतर्फे असल्यामुळे आणि आम्ही मी प्रायव्हेट सिक्युरिटी होतो. सलीम शेख हा शिमग्याचा राहणारा, त्यांना शेतीही होती, परंतु बरेच दिवसापासून इंटरनॅशनल हॉटेलमध्ये तो काम करत होता. शिंग्यावरून जाणं येणं, कधी दिवसपाळी कधी रात्रपाळी. आणि मीही शिंगेच्या शिंगेच्याच बाजूला राहणारा, जाधव वस्ती ह्या ठिकाणी मी राहणारा होतो. वडील मुकादम असल्यामुळे निमगाववाडी ह्या ठिकाणी बदली झाली. सगळ्यात अगोदर सावळवीर, नंतर जारवीवाडी आणि नंतर निमगाववाडी आणि तिथून वडील रिटायर झाल्यानंतर निवगजमध्ये जागा घेऊन राहायला लागलो. सलीम शेखची ओळख होती. शेतीजवळ असल्यामुळे, त्यांची शेती त्याच बाजूला असल्यामुळे साहजिकच चांगली ओळख आमची होती. त्याने सर्व काही मला त्या ठिकाणी इंटरनॅशनल हॉटेलला ड्युटी कशी करायची हे सर्व काही सांगून दिले होते. आणि त्याच्या ड्युटीमध्ये मी असलो की ते सर्व काही समजून सांगत असे. सोलारचं आणि बॉयलरचं हेही काम सर्व चांगल्या पद्धतीने शिकवलं होतं आणि ड्युटी त्याच्यावरच अवलंबून होती. सर्व सिक्युरिटीवर ते सर्व काम सोपवलेलं असल्यामुळे ते कसे काम करायचे हे सर्व काही शिकवून दिले होते. सलीम शेखचं शिमग्यालाच शेती असल्यामुळे त्या ठिकाणावरून आम्हाला जाणं येणं असायचं. कुठलीही ओळख कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठेही कामाच्या ठिकाणी उपयोगी पडते. त्यामुळे कोणीही सहसा जास्त कोणी बोलू शकत नाही आणि त्या ओळखीमुळे दुसऱ्या व्यक्तीला किंवा त्याच्या ओळखीचा असलेल्या व्यक्तीला ते सांभाळून घेतात. तशाच प्रकारे माझ्याहीबद्दल तेच घडत होते. मी बऱ्याच दिवसापासून इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करत होतो. त्याच वेळेस माझा छोटा मुलगा संकेत हा बाबुळगावला फायर सिस्टीमचा कोर्स करत होता, कॉलेजला जात होता. घरी पैशाची थोडी तारांबळ असल्यामुळे संकेत हा लॉन्ड्रीच्या दुकान लॉन्ड्रीच्या जी लॉन्ड्री असतं, धुवायचं मशीन असतं, त्याच्यामध्ये तो काम करू लागला होता. ते मशीन चालू करण्याचं, त्यामध्ये कपडे धुण्याचं, ते सर्व काही त्यांनी शिकून घेतलं होतं. चार तास सहा तास तो ड्युटी करत असे आणि ते लॉन्ड्रीचे कपडे मग ज्या ठिकाणी द्यायचे त्या ठिकाणी त्या दुकानावरती, हॉटेलवरती तो देत असत. त्याचप्रकारे इंटरनॅशनल हॉटेलला हॉटेलजवळच हॉटेललाच हॉटेलमध्ये एक उडपी हॉटेल होतं, वुडलँड्स रेस्टॉरंट होतं. त्या ठिकाणचे सर्व कपडे माझा मुलगा वॉशिंगला घेऊन जात असे आणि ते सर्व कपडे धुवून इस्त्री प्रेस करून ते कपडे परत त्यांना रेस्टॉरंटमध्ये देत असत. बाबुळगावला मोठं कॉलेज होतं, फायर सिस्टीमचं कोर्स होता, ते कोर्स तो करत होता.